नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? असेच मजेत राहा आणि नसाल तर काही चिंता करू नका, मी आहे ना तुम्हाला मजेत ठेवण्यासाठी. तर चला आज तुम्हाला एका घेऊन जातो एका नवीन ट्रेकला, खूप दूरच्या ट्रेकला. आणि खरं म्हणजे आज हा ट्रेक आपण एका खास पाहुण्यासाठी अरेंज केलाय आणि ते पाहुणे आप सॉरी साऊथ कोरियावरून आलेत. साऊथ कोरियावरून आपला एक मित्र आलाय आणि खास त्यांच्यासाठी आज हा ट्रेक आपण अरेंज केलाय. साऊथ कोरियाला म्हणजे तो मूळचा इथलाच आहे, परंतु साऊथ कोरियाला तो आता नोकरीनिमित्त असतोय. पीएच डी करून तो तिथल्याच युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर आहे. तर खास आपले तिथं व्हिडिओ पाहतात, म्हणजे बहुतांश आपला तिथला जवळजवळ दोनशे एक लोक मराठी लोक आहेत तिथं, तर ते आपले व्हिडिओ आवर्जून बघतात. त्यापैकीच एक मयूर भैया आणि खास ते आपल्याबरोबर ट्रेकला जाण्यासाठी आलेले आहेत. तर चला आज त्यांच्याबरोबर ट्रेकला जाऊया, आपण त्यांची वाट पाहतोय. Good morning.
Good morning.
तर हे आपले मयूर भैया <laughs> साऊथ कोरियावरून आलेत, <laughs> म्हणजे आता विट्यातून आलेत, पण आपल्याबरोबर ट्रेकला खास जाण्यासाठी आलेले आहेत. आणि त्यांच्या मिसेस पूनमवहिनी, हाय. <laughs> परत चला तर गुड मॉर्निंग.
Good morning. चला ट्रेकिंगला.
तर चला आज आपण जाणार आहोत दूरच्या गडाला, म्हणजे पार स्वराज्याच्या त्या टोकाच्या गडाला. त्याचं नावच आहे पारगड आणि पार दूरच्या टोकाला आहे म्हणूनच त्याचं नाव दिले पारगड. तर चला आपण पारगडला जाणार आहोत. पण पारगडला जाण्यापूर्वी पारगड इथून बरंच आपल्याला जवळजवळ दोनशे पंचवीस किलोमीटर आहे, म्हणजे पाच साडेपाच तासाचा रोड आहे. आणि आम्ही आज आमचे असे घोडे घेतलेले आहेत. <laughs> शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात फिरायचं तर रथांची आवश्यकता नाही, तर घोडेच पाहिजेत. आणि हे टू व्हीलर म्हणजे आत्ताचे आधुनिक घोडे आहेत, त्यामुळे आज आम्ही हे घोडे घेतलेले आहेत आणि ह्या घोड्यावरून आज खूप दूरचा पल्ला गाठायचा आहे. त्यामुळे कदाचित आज आम्हाला पारगावला पारगडाला जाता मिळते की नाही माहीत नाही आहे. त्यात आम्ही जाता जाता हिरण्यकेशीचा हिरण्यकेशी नदीचा एक उगम आहे आंबोलीच्या सर्वसाधारणपणे सात ते आठ किलोमीटर अलीकडे डाव्या बाजूला, तर आपण तो उगम पाहणार आहोत. आणि तिथून आपण पारगावच्या आसपास जाऊन मग शक्यतो आपल्याला तिथं मुक्काम करायला लागेल आणि सकाळी गडावर जाणार आहोत. पाहूया, संध्याकाळी वेळ मिळाला तर संध्याकाळी जाऊ किंवा उद्या सकाळ जाऊ आणि मग तिथलं वातावरण कसं आहे ते पाहू.
जाताना रस्त्यात असा मस्त स्पॉट सापडलेला आहे आम्हाला. पाणी अगदी स्वच्छ आणि नितळ आहे आणि बसायला आपलं सावली आहे. तर असं आता झाडाच्या सावलीखाली बसून आम्ही आता जेवण करणार आहोत. आणि आता निसर्गरम्य वातावरणात आमचा वनभोजनाचा आता <laughs> अभ्यास चालू आहे. <laughs> घरातूनच आम्ही जेवण आणलंय आणि घरातून आणलेल्या जेवणाचा असा मस्तपैकी खरोखर असा शेतामध्ये आम्ही आस्वाद घेतोय. मंडळी या जेवायला, असा मस्त वनभोजनाचा आनंद घेऊया आज. आपण आता कोल्हापूर गोवा हायवेवर आहोत आणि कोल्हा आंबोली आता पुढं आपल्याला चार ते पाच किलोमीटर राहिलेले आहे आणि आपल्याला हिरण्यकेशी नदीचा उगम बघायला जाणार आहोत. तर हा फाटा आता इथून डावीकडे लागत आहे, तर आता या फाट्यावरून आपल्याला डावीकडे घ्यायचा आहे. तर आता आपण हिरण्यकेशी मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत आणि आपल्या गाड्या आता इथं पार्क केलेल्या आहेत आणि इथून आपला आपल्याला आता या रस्त्यानं ह्या ब्रिजवरून पलीकडे जायचं आहे आणि आतमध्ये मंदिर आहे जिथं हिरण्यकेशी नदीचा उगम होतो असं हे हिरण्यकेशी मंदिर.
मित्रांनो, माझ्या पाठीमागं पाहता हे आहे हिरण्यकेशी मंदिर. तर इथं तुम्ही पाहताय हा हिरण्यकेशी मंदिराचा अतिशय नयनरम्य आणि मनोहरी परिसर. तर सह्याद्रीच्या ह्या डोंगरदऱ्यामध्ये उगम पावणारी हिरण्यकेशी नदी, हिचा उगम जिथं झाला हे ते उगमस्थान आहे. आणि ह्या उगमस्थानाचं हे जे मंदिर आहे हे तुम्हाला समोर दिसतंय आणि त्यालाच नाव आहे हिरण्यकेशी. इथं तुम्ही पाहती पा पाहताय पाणी किती क्रिस्टल अगदी स्वच्छ आहे, अतिशय निर्झर पाणी आहे. हे हिरण्यकेशी नदी इथं आतमध्ये गुहेत उगम पावते. आणि खरं म्हणजे काही आपल्या सह्याद्रीत उगम पावणाऱ्या काही नद्या पूर्वाभिमुखी असतात आणि काही पश्चिमाभिमुखी. म्हणजे ज्या नद्या उगम पाहून पश्चिमेकडे अरबी समुद्राला मिळतात त्याला पश्चिमाभिमुखी नद्या म्हणतात, आणि ज्या नद्या पूर्वेकडे वाहत जाऊन बंगालच्या उपसागराला मिळतात त्याला पूर्वाभिमुखी नद्या म्हणतात. तर यापैकी पूर्वाभिमुखी नदी असलेली ही हिरण्यकेशी नदी, हिचा उगम इथं चांदोली परिसरात होतोय. म्हणजे हा चांदोली परिसर हा आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चांदोली परिसरात ह्या नदीचा उगम होतोय, परंतु पुढे मात्र हेच पाणी कोल्हापूर जिल्ह्याला जातंय आणि कोल्हापूर जिल्ह्यातून पुढे जाते कर्नाटकला, आणि कर्नाटकात हीच नदी पुढे घटप्रभेला मिळते आणि ह्याच नदीला पुन्हा घटप्रभा म्हणून पुढे ओळखले जाते. या उगमामध्ये किंवा या पाण्याच्या स्रोतामध्ये असणारे जे मासे आहेत, संशोधनाअंती असं सिद्ध झालंय की हे जे मासे आहेत हे फक्त आणि फक्त या एकाच ठिकाणी आढळलेले आहेत आणि ह्याला संशोधकांनी नाव दिलेलं आहे किस्टोरा हिरण्यकेशी. ह्या प्रजातीलाच नाव दिलं किस्टोरा हिरण्यकेशी. तर असे हे दुर्मिळ प्रजातीचे मासे फक्त आणि फक्त याच परिसरात आणि याच गोड्या पाण्यात आढळतात. तर असं हे जैवविविधतेनं नटलेलं हिरण्यकेशीचं उगमस्थान.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि ही फ्रेश आणि मस्त पहाट आहे आंबोलीमध्ये. आणि समोर पाहताय नुकताच सूर्योदय होत आहे पूर्वेकडून आणि अतिशय मस्त आणि प्रसन्न वातावरण आहे. काल आपण हिरण्यकेशीचा नदीचा उगम पाहिला. घरातूनच आपण निघून हिरण्यकेशीजवळ यायला आपल्याला जवळजवळ संध्याकाळी साडेचार वाजले होते. त्यामुळे आपला जो नियोजित कार्यक्रम होता की पारगडला मुक्कामला जायचं आणि पारगडला काही जायला वेळ झाला आणि तिथं मुक्कामाची काही सोय नसल्यामुळे आपल्याला नाईलाजानं इथं आंबोलीतच थांबायला लागलं. तर इथं आंबोलीत मेन रोड आहे हा, ह्या मेन रोडच्या लगतच असलेलं आदेश बांदेकरांचं हे हॉलिडे होमस्टे. तर इथंच आपण रूम घेऊन राहतोय. इथंच रूम घेतली होती आपली. आणि खरं म्हणजे इथं बघितलं तर आसपास चार पाच हजार रुपये रूमचे रेट सांगितले होते आजूबाजूला हॉटेल रिसॉर्टमध्ये, परंतु इथं होमस्टेमध्ये आपल्याला फक्त आणि फक्त सातशे रुपयेत आपल्याला अशी मोठीच्या मोठी रूम मिळाली. हे पहा, आईस पाईस रूम आणि अगदी संडास बाथरूमची अगदी व्यवस्थित सोय, बाकी सगळं सोयीने युक्त असं आपल्याला घर फक्त सातशे रुपयेत मिळालं. तर कुठं असं बाहेर गेलं तर मित्रांनो अशा होमस्टेचा जरूर वापर करत जावं, ते आपल्याला स्वस्त पडतं आणि सोयी पण खूप छान आणि घरच्यासारखी सर्व्हिस असते. इथंही आम्हाला खूप छान सर्व्हिस मिळाली आणि वातावरणही अतिशय मस्त आणि प्रसन्न आहे. तर आवरून आपण आता पारगडला पारगडला जाऊया. आता आंबोलीतून आपण मेन हायवेवरून डाव्या हाताला घेणार आहोत आणि डाव्या हातानं डाव्या हाताला हा जो रोड जातोय हा जातोय चौकुळ्यावरून पुढं पारगडला. तर पारगड इथून तीस किलोमीटर आहे. रात्री आपण आंबोलीतच मुक्काम केल्यामुळे सकाळ सकाळी मस्त प्रसन्न पहाटे वातावरणात आपला आता प्रवास चालू झालेला आहे.
दोन्ही रस्त्यापैकी आपण आता उजव्या बाजून चॉईस करतोय. मित्रांनो, आता शेवटी आपण फायनली पोहोचलेलो आहोत पारगडजवळ. माझ्या समोर दिसतोय तुम्हाला हे पारगडचं अतिशय सुंदर आणि मनोहर दृश्य आणि इथं तुम्हाला दिसतं हे पारगडची खोलवर दरी, असा जंगलानं व्यापलेला परिसर आणि ह्या परिसरात उंचावर असलेला हा पारगड. महाबळेश्वर आणि जावळीचं खोर आहे तसाच काहीसा अनुभव इथलं वातावरण बघितल्यानंतर होतोय. तर पारगड महाराष्ट्राच्या पार टोकाचा गड. आता ह्या शेवटच्या गडावर आपण आलेलो आहोत. तर फायनली आपण आता गडावर पोहोचलेलो आहोत आणि इथं आपल्या गाड्या पार्क करून आपण आता ह्या पायरीच्या रोडनं वर जाणार आहोत. आता ऊन व्हायला लागलंय, पाह्या वरचा नजारा कसा आहे. चला गड चढायला सुरुवात करूया. एक गर्जना करूया, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय भवानी.
जय जय शिवाजी, जय शिवाजी.
चला मावळ्यानो, चला. खरं म्हणजे आज मयूरभायांच्या बरोबर मयूरभाया गावाकडे आल्यानंतर आमचं रांगण्याला जायचं नियोजन होतं, परंतु दुर्दैवानं मयूरभायांचा पाय विमा विमानातनं उतरतानाच मुरगाळला, त्यामुळं आम्हाला तिने सांगितलं की आता पायानं जास्त चालता येणार नाहीये, त्यामुळे तुलनेनं सोपा गडाचा ट्रेक करूया. त्यामुळे आम्ही सोपा गड बघितला. आता पारगड बहुतांश गाडी पायथ्याला इथे फारशी चढाई करायला लागत नाहीये, त्यामुळे मी हा गड निवडला. फक्त एवढंच की घरापासून अंतर खूप लांब आहे ह्या गडाचं, जवळजवळ साडेपाच तासाचा रोड आहे आणि त्यात आम्ही टू व्हीलरवरून फॅमिलीना घेऊन आलेलो आहोत. आणि आज गडावर येताना मला मयूरभाईंनी साऊथ कोरियातनं शूज आणले होते मला हे ट्रेकिंगचे, आणि आज खास मी हे शू पहिल्यांदा घालून आलेलो आहोत. धन्यवाद मयूरभाई, <laughs> मस्त फिटिंग झालंय शूचं. चला मावळ्यानो, नाही मावळीनो, <laughs> अजून आपण थोडं सुद्धा आलेलं नाही वर, तोपर्यंत दम लागला तुम्हाला. मग तुम्हाला मोठ्या गडाकडे नेलं पाहिजे. का रे, तहान लागली का? <laughs> मस्त शुद्ध पाणी, गावकऱ्यांनी पण सोय केल्या, पान लावून पाणी भरायची सोय अशी केलेली आहे. तर गडापासून वर आल्यानंतर इथं सुरुवातीलाच आपल्याला काही तोफा ठेवलेले दिसतात. हे तोफाचे तुकडे आणि हे एक शस्त्र दिसते, हे खूप पुरातन दिसते. हे पहा, हे तोफा आणि हे शस्त्रांचे अवशेष इथं ठेवलेत. आणि सुरुवातीला आपल्याला हे लागतंय हे मारुती मंदिर. तर चला हे मारुतीरायाच्या मंदिरात जाऊन आपण दर्शन घेऊया आणि पुढल्या गडाला सुरुवात करूया. कोणत्याही गडाच्या किंवा गावच्या सुरुवातीला हे मारुतीचं मंदिर नेहमी असतंच असतं. आता ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केलाय, त्यामुळे मंदिर अजूनच सुंदर वाटतंय. चला आज जाऊन दर्शन घेऊया आपण. मारुतीरायांचं दर्शन घेऊन चला आता आपण पुढल्या प्रवासाला सुरुवात करूया.
तर इथं गडाचा टोटल नकाशा इथं दाखवलेला आहे. इथं आपण इथं गाड्या पार्क करून पायरीवरून वर आलोय आणि इथं आता आपण मारुती दर्शन घेऊन वर आलोय. तर इथून आपण जाऊया भवानी माता मंदिराला. इथं ॲक्च्युली हा रस्ता आहे, ह्या रस्त्यानं सुद्धा असं गाडीवरून आपण सरजा दरवाजातून आत येऊ शकतो, परंतु आपण चालत मुद्दाम आलेलो आहोत. तर चला आपण पहिल्यांदा भवानी माता दर्शन घेऊन मग पुन्हा गड पाहूया. अरे बाप रे, <laughs> हे पहा इथं हरणडोळ साप दिसतोय आणि आमच्या मंडळीनं जस्ट ह्याचं पान तोडलं, तिला कळलं सुद्धा नाही की इथं साप आहे. नशीब तिला चावला नाही. तर हा पाहताय बघा, सेम हिरव्या रंगाचा इथं तुम्हाला साप दिसतोय. हे पहा,
अरे बापरे, खरंच नाही मी बघितलं.
हे पहा. आणि तिनं जस्ट इथलं पान तोडलं, तिला कळून सुद्धा आलं नाही. तर मित्रांनो, अशी जंगलात फिरताना अतिशय काळजी घ्यावी लागती, नाहीतर अनर्थ घडतो. पारगड म्हणजे पार दूरचा गड. नावाप्रमाणेच कोल्हापूर जिल्ह्याच्या अगदी लास्टच्या टोकाला म्हणजे स्वराज्याचा शेवटचा किल्ला म्हणून ह्याला नाव दिले पारगड. पारगड जर बघायला झाला तर खरोखर इथलं लोकेशन खूप खूप सुंदर आहेच. अगदी प्रतापगडच्या जावळीच्या खोऱ्यात जसं इथलं नेचर आहे तसंच इथलं नेचर आहे आणि अतिशय खूप सुंदर वातावरणातला हा सुंदर गड आहे. पण या गडाचा जर इतिहास पाहायला गेलं तर या गडाची निर्मिती स्वतः शिवाजी महाराजांनी केली. तर शिवाजी महाराजांनी स्वतः निर्मित केलेल्या एकशे अकरा गडापैकी हा एक महत्त्वाचा गड म्हणजे पारगड. तर पारगडची निर्मितीच मुळात का केली, तर इथून गोव्याची बाउंड्री जवळच आहे आणि गोवा म्हणजे पोर्तुगीज, आणि पोर्तुगीजांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी, वचक ठेवण्यासाठी किंवा इथल्या व्यापारावर दळण लक्ष ठेवण्यासाठी शिवाजी महाराज महाराजांना एका संरक्षण ह्याची गरज होती. त्यामुळे संरक्ष संरक्षणाचं एक साधन ठिकाण म्हणून पारगडची निर्मिती केली. आणि या पारगडाची निर्मिती केल्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली या गडाची निर्मिती केली त्याचवेळी या गडाचा पहिला किल्लेदार म्हणून तानाजी मालुसरे यांचे पुत्र रायबा मालुसरे यांची नियुक्ती केली. ह्यापूर्वीच तानाजी मालुसरे यांना सिंहगड म्हणजेच आपला कोंढाणा किल्ला जिंकताना वीरमरण आलं होतं आणि कोंढाणा किल्ला जिंकताना त्यांनी रायबाचं लग्न बाजूला ठेवून आधी लग्न कोंढाण्याचे आणि मग रायबाचे असं म्हणून स्वराज्याच्या सेवेसाठी स्वतःचं बलिदान दिलं होतं. आणि शिवाजी महाराजांनी ह्याची जाणीव ठेवून हा गड बांधला, त्यावेळी पहिला किल्लेदार म्हणून रायबाची नेमणूक केली. आणि त्यानंतर आजही आज तागायत इथल्या गडावर जे मूळ रहिवासी आहेत हे किल्लेदार म्हणजे रायबांचे किंवा तानाजी मालुसरेंचे वंशज आणि शेलार मामांचे वंशज आजही या गडावर वास्तव्य करतात.
औरंगजेबचा मुलगा मोजौद खान आणि बांदेकर सावंत यांनी संगनमत करून या किल्ल्यावर हल्ला केला, परंतु इथल्या शूर मावळ्यांनी तोही हल्ला परतवून लावला आणि हा किल्ला कायम अजिंक्य ठेवला. त्यानंतर इंग्रज राजवटीतच हा किल्ला इंग्रजांच्या काळात गेला. तर असा हा इंग्रज स्वराज्याचा इतिहासाचा महत्त्वाचा साक्षीदार असलेला हा पारगड आहे. अक्षर आता तीनशे चारशे वर्ष होऊन गेली तरी सुद्धा इथं कोणत्याही सोयी सुविधा किंवा उत्पन्नाचं साधन नसताना सुद्धा या लोकांनी कधीही गड सोडला नाही. ह्याचं कारण एकच की शिवाजी महाराजांनी ज्यावेळी इथं गडावर पहिलं गृहप्रवेश केला आणि किल्लेदार म्हणून ज्यावेळी रायबा मालुसरेंची नेमणूक केली त्यावेळी त्यांच्याकडून वचन घेतलं की जोपर्यंत या आकाशात सूर्य चंद्र तारे आहेत तोपर्यंत या किल्ल्याची राखण तुम्ही करायची आहे. आणि शिवाजी महाराजांना दिलेला शब्द आज अखेर या लोकांनी पाळलेला आहे. आणि खरोखर मित्रांनो, शब्द पाळणं म्हणजे काय असेल तर ते या लोकांच्याकडून शिकायचं. तर खरोखर ह्या लोकांना सलाम आहे. आत्ता आपण गडावर असलेल्या भवानी मातेच्या मंदिराजवळ आलेलो आहोत आणि हे पाहताय तुम्ही, अतिशय सुंदर असं मंदिर इथं तुम्हाला दिसतंय. आता ह्या मंदिराचा येथील गावकऱ्यांनी जीर्णोद्धार केलेला आहे, त्यामुळं हे नवीन मंदिर आहे, पण मूळ मंदिर आतच आहे आणि त्याच्यावर जीर्णोद्धार केलं आहे असं आम्हाला माहिती मिळाली. चला आज जाऊन पाहूया आपण आतली परिस्थिती कशी आहे. तर अतिशय छान आणि सुंदर तुम्हाला मंदिर इथं समोर दिसतंय आणि या मंदिराचं जे मूळ गर्भगृह आहे, हे जे मूळ मंदिर हे तुम्ही पाहताय, हे मूळ साडेतीनशे चारशे वर्षापूर्वीचं जुनंच मंदिर आहे. सोळाशे चौऱ्याहत्तर साली बांधलेलं, ज्यावेळी गडाची निर्मिती झाली त्याचवेळी बांधलेलं हे मंदिर. हे मूळचं मंदिर तसंच ठेवलंय आणि आजूबाजूचा पूर्ण मंदिराचा गावकऱ्यांनी वर्गणी काढून कायापालट केला आहे, जीर्णोद्धार केला आहे आणि अतिशय सुंदर जीर्णोद्धार केला आहे. आणि ह्या जीर्णोद्धारामध्ये ह्यांनी वेगवेगळे इतिहासातील वेगवेगळ्या प्रसंगाचे इथं भित्तिचित्र इथं लावलेले आहेत. मी आता उभा आहे पारगडाच्या उत्तर बाजूला, उत्तर बाजूच्या बुर्जा बुर्जावर जो वॉच टावर आहे त्या वॉच टावरवर. तर इथून गडाचं कसं चित्र दिसतंय हे तुम्हाला दाखवतो. तर हे पहा, हा आजूबाजूचा गडाचा अतिशय सुंदर नयनरम्य परिसर तुम्हाला दिसतोय. हे जावळीच्या खोऱ्यासारखं दाट खोरं दिसतंय आणि हा जो रस्ता दिसतोय याच रस्त्यानं सकाळी आपण आलो होतो. हे पहा, याच रस्त्यानं आणि याच रस्त्यानं हे गडावरलं हे महादेव मंदिर तुम्हाला दिसत होतं. तर आता इथं तुम्हाला गडाचं जवळपास पूर्ण चित्र इथं दिसतंय. तर हे आहे महादेव मंदिर. ह्या महादेव मंदिराच्या शेजारीच आहे हा महादेव तलाव आणि महादेव तलावापासून इकडं ही तटबंदी आणि इथं जो हा बुरुज दिसतोय हा आहे शेलार बुरुज.
आणि शेलार बुरुज आणि इकडून असंच जर बघितलं तुम्ही तर आहे फडणवीस बुरुज, फड फडणवीस बुरुज. आणि फडणवीस बुरुजालाच ही जी तुम्हाला भिंत दिसते ही टोटल ही भिंत म्हणजे घोड्याची पागा, ही घोड्याची पागा आहे आणि घोड्याच्या पागेजवळच हे तुम्हाला जो तलाव दिसतोय हा आहे फाटक तलाव. तर असं टोटली ह्या बाजूला असलेलं सुंदर तुम्हाला चित्र दिसते. आणि समोर जी दाट झाडी दिसते इथं ह्या कट बाजूला आहे हे सकाळी आपण गेलेलो हे भवानी माता मंदिर. तर इथं भवानी माता मंदिर झाडामुळे दिसत नाही आणि आपण आलो ते ह्या बाजूनं मारुती मंदिर, मारुती मंदिरापासून इकडून आलो ना, आता इथून आपण इकडं आलेलो आहोत. आणि जो मूळ जो रस्ता आहे हा रस्ता हा रस्ता सुद्धा तुम्हाला गडावर थेट गाडी घेऊन येता येतं या रस्त्यानं. तर हा रस्ता मात्र असा पूर्ण गडाला वळसा मारून हा त्या दिशेनं जो सर्जा दरवाजा आहे सर्जा दरवाजातून आत असा येतो आणि तो भवानी मंदिराजवळ इथं येतोय. महाराजांनी ज्यावेळी सोळाशे चौऱ्याहत्तरला ज्यावेळी गड बांधला त्यावेळी महाराज या गडावर मुक्काम कर मुक्कामला होते. चौदा दिवस जवळजवळ मुक्काम केला होता त्यांनी आणि तो मुक्काम इथं महादेव मंदिरात केला होता. आणि या महादेव मंदिरात मुक्काम करून महाराजांनी गडाची पूर्ण देखरेख केली होती. तर असं महाराजांच्या पवित्र पदस्पर्शाने पुनीत झालेला आज हा गड आपण एक्सप्लोअर केलेला आहोत. तर चला आता प्रचंड भूक लागलेली आहे आणि आता आपण जेवाय जेवण करायला सांगितलं आजोबांना, तिथं जाऊन आपण जेवण करून परतीच्या प्रवासाला जाऊया. गड फिरून खूप भूक लागल्या आणि आम्ही ऑर्डर दिली होती त्या त्याप्रमाणे आजीनी आता हे गावरान चिकन आम आमच्यासाठी बनवलं आहे आणि खूप जबरदस्त आज मेनू झाला आहे. गड पण खूप छान फिरून झाला आहे आणि जेवणही खूप क्वालिटीचं आहे. तर अशा मराठमोळी जेवणाचा आस्वाद घेऊया आज. चला मंडळी या जेवायला. तर मित्रांनो आता आमची पारगड पारगडची ट्रिप संपलेली आहे आणि आता टाईम झाला आहे घरी जाण्याचा. आणि घरी जाण्यापूर्वी आपलं नेहमीच आवाहन, जर आमची मेहनत आवडली असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि जर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनल लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.